नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पायगन, माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा. शेतकरी मित्रांनो, आज मी आलेलो आहे चिखली या गावामध्ये. एक शेतकरी आहेत आपले, त्यांचा परिचय घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार.
आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
मी भागवत पांगसे.
जोरात बोला जरा.
मी भागवत पांगसे, कवठा चिखलीतील राहणारा असून माझा मोबाईल नंबर आहे 9156745046.
आता तुम्ही संपूर्ण नियोजन कोणाचं घेतलं?
मी हळदीसाठी संपूर्ण नियोजन माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा, प्रोप्रायटर ज्ञानेश्वर पायगन यांच्यामार्फत घेतलेलं आहे.
आता तुमच्या हळदीला किती दिवस झालेले आहेत?
माझ्या हळदीला आज 135 दिवस पूर्ण झालेले आहेत.
म्हणजे 4 महिने जवळपास कंप्लीट झालेले आहेत.
4 महिने पूर्ण झालेले आहेत.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, हे बघा, यांचा 1 एकरचा हा प्लॉट आहे. पहिल्याच वर्षी यांनी लागवड केलेली आहे आणि यांना म्हणजे जास्त काही हळदीचा वगैरे काही अनुभव नाही, पण आपलं संपूर्ण नियोजन यांनी घेतलेलं आहे.
हां.
शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला यांनी जेव्हा हळद लागवड केली त्यावेळेस यांनी भेसळ डोस टाकला होता. तर भेसळ डोसमध्ये G5 पोटॅशिल अँपल जी हा आपण त्यांना मेन घटक म्हणून त्यासोबत 10-26-26 एकरी एक बॅग असा आपण त्याला भेसळ डोस दिला होता. शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर यांना 60 दिवसाच्या दरम्यान आपण याला 2 ड्रिचिंग दिल्या होत्या. त्याच्यामध्ये NPK consortia, 100 ग्राम रुठांजा आणि 1 लिटर प्रोबियन असं आपण याला सुरुवातीच्या पहिल्या ड्रिचिंगला दिलं होतं. त्याच्यानंतर दुसऱ्या ड्रिचिंगला मायक्रो आपलं मिंगल 2 किलो मायक्रोटन, त्याच्यासोबत 3 किलो थायग्रीन आणि हे 2 ड्रिचिंग आपण याला दिल्या होत्या. तर महत्त्वाचं म्हणजे 60व्या दिवशी आपण याला दुसरा डोस दिला होता. तर दुसरा डोस 60व्या दिवशी आपण याला 14-35-14 2 बॅगा, त्याच्यासोबत डबल आपण याला MOP दिलं होतं, एकरी 1 बॅग, त्याच्यासोबत G5 दिलं होतं. G5च्या जागेवर आपण ॲम्पल जी दिलं होतं त्यांना 25 किलो.
ॲम्पल.
शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे तुमचा पहिला डोस पहिला जो सुरुवातीचा डोस असते तो भेसळ डोस आपण लागवडी करता वेळेस द्यायचा आहे. दुसरा डोस 60व्या दिवशी द्यायचा आहे आणि तिसरा डोस आता 4 महिने झालेले आहेत, तिसरा डोस चौथ्या महिन्याला आपल्याला द्यायचा आहे. तर चौथा डोस आपण त्याला सांगितलेला आहे की magnesium sulphate 25 kilo, ammonium sulphate 25 kilo आणि 20-0-13. 20-0-13च्या शेतकरी मित्रांनो 2 बॅग वापरायच्या आहेत आपल्याला. महत्त्वाचं म्हणजे अमोनियम फॉस्फेट असलेले खत आपल्याला वापरायचं आहे. म्हणजे 20-0-13ला पर्याय आपल्याला खत दुसरं काही वापरायचं नाही, कारण चौथ्या महिन्यासाठी 20-0-13 खूप महत्त्वाचा आहे. शेतकरी मित्रांनो, सोबतच तुम्ही MOP घ्यायचा आहे, मॅग्नेशियम अमोनियम घ्यायचा आहे. आणि सध्याची अशी कंडिशन आहे की खूप जास्त ऊन तपत आहे, ऑक्टोबर हीट खूप जास्त प्रमाणात होत आहे, त्याच्यामुळं हळदीवर थोडा अजैविक ताण येऊन पानं पिवळे पडून करपा पण येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला या दिवसामध्ये संध्याकाळी थंडी पण खूप जास्त पडते, ऊन पण खूप जास्त होते आणि पिकाला जास्त थंडी पण सहन होत नाही आणि जास्त ऊन पण सहन होत नाही. तर या गोष्टीमुळे आपण त्यांना या तिसऱ्या डोजामध्ये सिलिकॉन 10 किलो, चांगल्या कंपनीचं सिलिकॉन 10 किलो आपण त्यांना वापरायला सांगितलेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे मॅग्नेशियम अमोनियम 25-25 किलो, त्याच्यासोबत 20-0-13 2 बॅगा, सिलिकॉन 10 किलो आणि सोबतच आपण एखादा दाणेदार झिंक फॉस्फेटवाला दाणेदार वापरू शकतो. शेतकरी मित्रांनो, यांचं जे ही हळद आहे जवळपास 4 ते 5 फुटाची हळद झालेली आहे. तर पूर्ण एकसारखा प्लॉट यांचा डेव्हलप झालेला आहे. तर तुम्हाला आता कशी वाटते हळद पांगसे सर?
हळद चांगली आहे.
बरं बरं. आणि सोबतच नियोजन कसं काय वाटलं तुम्हाला?
नियोजन माऊली कृषी सेवा केंद्राचं नियोजन एकदम चांगलं आहे. त्यांनी जे वेळोवेळी मार्गदर्शन केलेलं आहे त्यांच्याच मार्गदर्शनानुसार मी खतं, भेसळ डोज हे सर्व त्यांच्या मार्गदर्शनानुसारच मी वापरलेले आहे.
शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे पण दर्जेदार निविष्ठा वापरत असता त्यासोबतच आपल्याला 100% डिकम्पोजिशन झालेलं शेणखत वापरायचं आहे. कारण त्याच्यामुळं आपल्याला काही गोष्टी आपल्या जमिनीत म्हणजे कमी पडतात किंवा कमी जास्त होतात. त्या गोष्टी जर आपल्याला मेंटेन करायच्या असेल तर शेणखतामध्ये सर्वच प्रकारच्या म्हणजे सर्वच प्रकारचे जे घटक राहतात ते शेणखतामध्ये आपल्या येऊन जातात. त्याच्यामुळं काय होत असते की आता जर चिकट जमीन झाली किंवा जमीन पाणी पडू पडू थंडी झाली तर त्यासाठी आपल्याला थायग्रीन 3 किलो कंपल्सरी म्हणजे आपल्याला 6 किलो एका एकरामध्ये वापरायचंच राहते. तर त्याच्यामुळं जे पण जमिनीमध्ये थंड किंवा एकदम चिकट जमीन होत असेल किंवा जास्त गारवा धरत असेल तर ती जमीन गरम करण्यासाठी आपल्याला थायग्रीन हा खूप महत्त्वाचा घटक आहे. शेतकरी मित्रांनो, सोबतच आपल्याला मायक्रोन्यूटन आपण 50 किलो 30 किलो ह्या किटा वापरायला सांगत नाही. मायक्रोन्यूटन 2 किलो मिंगलच आपण 1-2 वेळेस याला सांगायला सांगतो, टाकायला सांगतो. आणि सोबतच याच्यामध्ये K2 हायब्रँड किंवा एक्सिड ॲग्रिसर्च कंपनीचे हे मायक्रोन्यूटन आपण याला स्प्रेमध्ये घ्यायला सांगतो, कारण 100% डिफिशियन्सी क्लिअर होण्यासाठी मायक्रोन्यूटनची खूप गरज राहते. आणि आपण जर म्हणजे फॉस्फेटयुक्त खतं आणि सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे जे किटा वापरतो आपण त्या सल्फेट फॉर्ममध्ये किटा येतात, सूक्ष्म अन्नद्रव्य सल्फेट फॉर्ममध्ये येते. त्याच्यामुळं आपल्याला जे आपण खतं वगैरे ते मिक्स करून टाकतो तर ते फिक्स होणं 100% फिक्स होऊ शकते जमिनीमध्ये, कारण ते आपल्याला दिसत नाही फिक्स झालेलं, पण पिकामध्ये जे अपटेक प्रक्रिया राहते खूप मंदावलेली राहते. त्यासाठी आपण यांना मिंगल 2 किलोच वापरा, कारण कीटाची आपण शिफारस करतच नाही, कारण ते फिक्स होतात जमिनीमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे नियोजन करत असता त्या नियोजनाचं महत्त्व म्हणजे संपूर्ण नियोजन सुरुवातीपासून जर तुम्ही 9 महिन्यापर्यंत जर व्यवस्थित नियोजन केलं तर आपल्याला कमीत कमी एका गट्टूला 2.5 ते 3 किलो हळद आपले दर्जेदार निविष्ठा जर वापरल्या तर दर्जेदार उत्पन्न असं होऊ शकते. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे 9 महिने जे आपण पालन पोषण करत असतो तर त्या कंडिशनमध्ये कधी हळद खाली उतरते, कधी पिवळेपणा येते, कधी करपा येते, तर त्याचं नियोजन वेळोवेळी केलं पाहिजे. सडीचं नियोजन आपण जर अगोदर जर नियोजनानुसार जर प्रिव्हेंटिव्ह जर ॲप्लिकेशन दिले तर ते पण आपल्यासाठी चांगलं राहते.
शेतकरी मित्रांनो, यांना आपण फुटव्यासाठी 3 प्रोडक्ट दिले होते, जवळपास 60व्या दिवशी दिले होते ना?
हो.
तर 60व्या दिवशी आपण याला 3 प्रोडक्ट दिले होते. तर महत्त्वाचं म्हणजे सुपर न्यूट्रीचार्ज एक, दुसरं थायोग्रीन आणि तिसरं 1448.
थायोग्रीन
शेतकरी मित्रांनो, हे जे सुपर न्यूट्रीचार्ज दाखवा एकदा सुपर न्यूट्रीचार्ज. शेतकरी मित्रांनो, हे सुपर न्यूट्रीचार्ज हा असा प्रोडक्ट आहे, गेल्या वर्षी आपण भरपूर शेतकऱ्यांना दिला होता आणि त्याचे जबरदस्त रिझल्ट मिळाले. कारण ज्या पण गावामध्ये ज्या शेतकऱ्यांना वापरलं तर त्यांना जवळपास संपूर्ण ज्याच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे शेतकरी ते सगळ्या शेतकऱ्यांना वापरायला सांगितलं, कारण याचे रिझल्ट खूप छान येतात. जवळपास जिथे एक पण फुटवा नसेल तिथे 5-5 6-6 फुटवे काढून देते आणि जे पण फुटवे निघलेले आहेत त्याचं कंद जसा आपला मातृकंद असतो त्या टाईपमध्ये हा फुटवा तयार करतो. शेतकरी मित्रांनो, याचे पुन्हा खूप कमी दिवसामध्ये याचे रिझल्ट बघायला मिळतात. याच्यासोबतच आपण ॲग्रिसर्च कंपनीचं थायोग्रीन दिलेलं आहे, हे 90% सल्फर आहे आणि बाकीचे आपले phosphorus, zinc, potash, manganese, calcium सगळे घटक उचलण्याचं हे काम करतं. म्हणजे जबरदस्त असा प्रोडक्ट आहे आणि सूक्ष्म पार्टिकलमध्ये 100% विरघळणारा प्रोडक्ट आहे. जमीन जर आपली खूप थंडी झाली असेल तर गरम करण्याचं काम हे करते, मेंटेन करते. शेतकरी मित्रांनो, 1448 आदर्शका कंपनीचा सोडियम क्लोरीन फ्री हे प्रोडक्ट आहे. तर याच्यामुळं हे 3 जर घटक वापरले तर आपल्याला खूप कमी टायमामध्ये खूप जबरदस्त रिझल्ट देतात. आणि बघू शकता तुम्ही हळद एकदम अशी 5 म्हणजे जवळपास 5-6 फूट आम्ही वरी बेडवर उभं राहिलो, खाली जर गेलो हे बघा जवळपास माझ्या डोक्याच्या वरी हळद चाललेली आहे.
एकदा असा हात करा. हम्म.
आणि पांगसे साहेब तर दिसतच नाही हळदीमध्ये, कारण हाईट जरा कमी असल्यामुळं आणि हळदीची हाईट खूप जास्त झालेली आहे.
हम्म. हात करा असा. हा तसा.
शेतकरी मित्रांनो, स्टंपाची जाडी आणि फुटवे वगैरे बघितसाल तर दाखवा मग फुटवे खालून खाली बघा बरं फुटवे.
इकडे इकडे आणा इकडे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, याची जाडी बघा, फुटवे बघा, बरोबर दाखवा त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
हे बघा फुटव्याची जाडी बघा, पूर्ण एक एकराचा असा सेम टू सेम प्लॉट झालेला आहे.
हम्म.
आणि घ्या मामा वर,
राजापुरी हळद आहे.
घ्या इकडं मामा. शेतकरी मित्रांनो, नियोजन तुमचं जर व्यवस्थित असेल तर हा बघा एक नंबर हिरवागार, कोणताही करपा नाही, कोणताही रोग नाही आणि ऑक्टोबर हीट असूनही हिरवेगारपणा बघा. हा असा प्लॉट नियोजन केलं तरच बनतो आणि नियोजन जर व्यवस्थित केलं तर तुम्ही बघण्यासारखा हा प्लॉट होतो. हे बघा कुठं कुठं हा जे पानाचं मुडपत आहे ते कॅल्शियम नायट्रेट बोरॉनची कमतरता राहते, त्याच्यामुळे हे पानं आपल्या शेंड्याखाली मुडपतात. शेतकरी मित्रांनो, हे बघा किती हिरवागार आणि जबरदस्त असा पान तयार झालेला आहे आणि संपूर्ण तुम्ही प्लॉट बघितला तर एक सारखा असा प्लॉट डेव्हलप झालेला आहे. भागवत पांगसे सर, रायनार चिखली, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम हा यांचा प्लॉट आहे.
वाशिम वाशिम जिल्हा.
आणि असं जर प्लॉट असेल आणि आपण नियोजन जर केलं असेल तर ही शेतकऱ्यांनी अशा प्लॉटमधलं जर बेणं वापरलं तर त्यांचं उत्पन्न पण दर्जेदार होईल आणि त्यांचा प्लॉट पण असाच डेव्हलप होईल. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणतंही बेणं वगैरे काही घेत असताना पहिले त्यांचा प्लॉट बघा, त्याच्यामध्ये कोणती बिमारी आहे का, करपा आहे का, त्याच्यानंतरच तुम्ही हा बेणं घेऊ शकता. सर, आपला नंबर सांगा आणि म्हणजे कोणाचं बेणं लागलं वाशिम जिल्ह्यामध्ये तर ते तुमच्याकडून घेऊ शकले पाहिजे.
माझं नाव भागवत पांगसे. माझा मोबाईल नंबर आहे 9156745046.
बरं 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 तुम्हाला नियोजन कसं काय वाटलं? माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा यांचं तुम्ही पूर्ण नियोजन केलेलं आहे.
माऊली नियोजन एकदम चांगलं आहे. माऊली कृषी सेवा केंद्र सातपट्टा यांचे प्रोपायटर ज्ञानेश्वर पायघन यांच्या मार्गदर्शनानुसारच हा प्लॉट पूर्ण डेव्हलप झालेला आहे.
बघा शेतकरी मित्रांनो, प्लॉट जर तुम्ही व्यवस्थित डेव्हलप केला तर कोणत्या पद्धतीचा प्लॉट डेव्हलप होऊ शकतो. म्हणजे तुम्ही जर याला 9 महिने हिरवागार ठेवला आणि नियोजन जर व्यवस्थित केलं तर तुम्हाला सांगतो कमीत कमी एका कांडीला 2.5 ते 3 किलो हळद आपली कुठेच गेलेली नाही आहे. आणि त्या पद्धतीने जर आपण हे केलं तर महत्त्वाचं म्हणजे जे पानाचं जे तुमचं स्टोरेज राहते त्या पद्धतीनं जर तुम्ही नियोजन केलं, म्हणजे पान जाड असेलच आणि जास्त पान जर असतील तर आपल्याला उत्पन्न पण जास्त प्रमाणात होत असते. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीचे आपल्या अंडर 40 प्लॉट आहेत यावर्षी, कारण संपूर्ण नियोजन माऊली कृषी केंद्राचं आहे 40 प्लॉटना. तर सगळे प्लॉट जर तुम्ही बघितले तर याच पद्धतीचे असे प्लॉट डेव्हलप आहेत. आणि बघू शकता तुम्ही पूर्ण एक एकराचा प्लॉट असा एकसारखा एक समान प्लॉट डेव्हलप झालेला आहे. हा त्यांचा शेतामध्ये लावलेला सोलर आहे आणि त्याच्यावर एक कॅमेरा लावलेला आहे. म्हणजे पूर्ण नियोजन निगराणीखाली कोणी म्हणजे जनावर वगैरे आले तरी त्यांना दिसते आणि काही रात्री काही कोणी आलं जर ते पण त्यांना दिसते. धन्यवाद.